आपण पाहत आहात महाराष्ट्रातील number 1 channel Action Maharashtra News. नमस्कार, Action Maharashtra News चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. बालदिनानिमित्त रेखाताई आणि चंद्रकांत दादा टिंगरे या दाम्पत्याची कैलास वसंतराव आनंदराव टिंगरे शाळेत प्रेमळ भेट. नेहरूंच्या विचारांचा सुगंध, मुलांच्या चेहऱ्यावर आनंदाचा गुलाल. पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या जयंतीनिमित्त अर्थात बालदिनानिमित्त प्रभागाच्या कार्यसम्राट नगरसेविका रेखाताई टिंगरे आणि कमल फाउंडेशनचे अध्यक्ष चंद्रकांत दादा टिंगरे यांनी कैलास वसंतराव आनंदराव टिंगरे शाळेला सदिच्छा भेट देत शाळेतील चिमुकल्या विद्यार्थ्यांसाठी ज्ञानदीप प्रज्वलित करणारा उपक्रम राबवला. भारताचे पहिले पंतप्रधान चाचा नेहरू यांच्या स्मृतिदिनाचं औचित्य साधत मुलांच्या मनात शिक्षणाविषयी उमेद आणि स्वप्नांच्या दिशेनं भरारी घेण्याची प्रेरणा तसंच आनंद निर्माण व्हावा या हेतूनं विविध शैक्षणिक साहित्य आणि खाऊचं वाटप करण्यात आलं. मुलांच्या चेहऱ्यावर उमटलेलं हास्य म्हणजे जणू बालदिनाचा सार्थ उत्सवच ठरला. या उपक्रमाला मुख्याध्यापिका तिलोत्तमा पांडकर, शिक्षिका सुरेखा मोरे, भाग्यश्री चपटे, अंजली कस्तुरे, शिक्षक रोहिदास शेखरे, संजय सुपे, नारायण कोथेरे, शंकर कराड, महेश टिंगरे या शाळेतील शिक्षक वर्ग आणि सेवक वर्गाचं मोलाचं योगदान लाभलं. Action Maharashtra News, Pune.
कोणता? आज देशाचे पहिले पंतप्रधान
आयुष, यश.
जवाहरलाल नेहरू यांचा जन्मदिवस आणि त्यांना मुलं खूप आवडायची. लहान मुलांमध्ये पॉझिटिव्ह एनर्जी खूप आहे. लहान मुलांबाबत बोललं जातं, लहान मुलं म्हणजे देवाघरची फुलं, बरोबर ना?
तिकडून घे.
तर हे
यश.
पॉझिटिव्ह एनर्जी असल्यामुळं मुलांमध्ये त्यांनी ठरवलं की आपल्या जन्माच्या दिवशी बालदिन हा दिवस साजरा करायचा पूर्ण आपल्या देशामध्ये, आणि ती परंपरा आता कायम चालू राहिलेली आहे. आपल्या सर्वांना बालदिनाच्या मनापासून शुभेच्छा देतो. आणि आज देशाचे जे भवितव्य तुम्ही उद्याचे भवितव्य देशाचं, या सगळ्या मुलांना मनापासून शुभेच्छा देतो बालदिनाच्या. आणि या ठिकाणी आपल्या ताई, आपल्या सर्वांच्या आवडत्या, काय नाव आहे?
रेखाताईंच्या हस्ते आता आपल्याला या ठिकाणी छान छानसं खाऊ मिळेल, आपला या ठिकाणी सन्मान होईल.
पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या जयंतीनिमित्त या ठिकाणी आमच्या प्रभागातील सन्माननीय नगरसेविका सौ रेखाताई टिंगरे आणि कमल फाउंडेशनचे अध्यक्ष माननीय चंद्रकांतदादा टिंगरे यांनी आमच्या कैलासवासी वसंतराव आनंदराव टिंगरे प्राथमिक विद्यालय मनपा शाळा क्रमांक 156 बी या शाळेला त्यांनी त्यांचा बहुमूल्य वेळ दिला आणि आमच्या लहान मुलांसाठी बालदिनाच्या निमित्ताने त्यांनी शैक्षणिक साहित्य वाटप केलं. मुलांना त्यांनी पॅड लिखाणासाठी पॅड साहित्य दिलं, खाऊ वाटप केला आणि आमच्या प्रभागातील सौ रेखाताई टिंगरे या नेहमीच आमच्या शाळेला कुठल्या ना कुठल्या स्वरूपामध्ये मदत करत असतात. आमच्या शाळेच्या अडचणी त्या वेळोवेळी सोडवत असतात. त्यांचं आज बालदिनाच्या निमित्ताने त्यांनी आमच्या शाळेमध्ये आमच्या मुलांसाठी आणलेला खाऊ, शैक्षणिक साहित्य हे देऊन मुलांचा यथोचित असा अतिशय चांगला सन्मान केला. त्यामुळं मी आमच्या शाळेच्या वतीने आमच्या प्रभागातील नगरसेविका सौ सन्माननीय रेखाताई टिंगरे, पुणे महानगरपालिका, त्याचबरोबर कमल फाउंडेशनचे अध्यक्ष माननीय चंद्रकांत दादा टिंगरे यांचं मी आमचे मुख्याध्यापक, संपूर्ण शिक्षक स्टाफ आणि संपूर्ण शाळेतील विद्यार्थ्यांच्या वतीने या बालदिनाच्या निमित्ताने त्यांनी आमच्या शाळेला मुलांना खाऊ वाटप केला आणि मुलांमध्ये नवचैतन्य निर्माण केलं. त्यांचं मी आमच्या शाळेच्या वतीने मनापासून धन्यवाद देतो. आणि त्याचबरोबर या शाळेमधली मुलं चांगली घडली पाहिजेत, आपल्या भारताचे सुजाण नागरिक आपल्या परिसरातून चांगले तयार झाले पाहिजेत, चांगले शिक्षण घेऊन मुलं आपल्या भारताचं भवितव्य घडवतील अशी आमच्या ताईंची आणि दादांची अपेक्षा नेहमीच असते. आणि ते त्यांच्या प्रभागामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने योजना राबवत असतात. शाळेतील मुलं असू द्यात, त्यांच्या प्रभागातील नागरिक असू द्यात, ज्येष्ठ नागरिक असू द्यात, त्याचबरोबर आमच्या शाळेमध्ये येणारी मुलं गोर गरीब घरातील आहेत. म्हणजे सगळी मुलं जवळजवळ 90% मुलं हे मोलमजुरी करणाऱ्या कुटुंबातून येतात आणि त्यांचे आईवडील जे कष्ट करतात, त्याचबरोबर या मुलांना शाळेमध्ये ज्या काही अडचणी येतात त्या दादा आणि ताई वेळोवेळी ज्यावेळेस आम्ही त्यांच्याकडे जातो, 15 ऑगस्ट असो, 26 जानेवारी असो, वेगवेगळे कार्यक्रम असोत, ते प्रत्येक वेळेस शाळा प्रवेशोत्सव जेव्हा असतो तेव्हासुद्धा ताई आणि दादा या मुलांच्या स्वागताला उभं असतात. आणि प्रत्येक वेळेस या मुलांसाठी, या भागातील परिसरातील नागरिकांसाठी त्यांनी स्वतःच्या पायावर उभं राहावं म्हणून त्यांच्या ऑफिसमार्फत सुद्धा या आमच्या गोरगरीब मुलांच्या पालकांना शिवणकाम असू द्यात, हस्तव्यवसाय असू द्यात, काही घरगुती उद्योग असू द्यात, वेगवेगळे प्रशिक्षण त्यांच्या माध्यमातून त्यांच्या प्रभागामध्ये चालू असतात. आणि त्यामुळं आमच्या शाळेतील गोरगरीब मुलांचा विकास आणि त्यांचे आईवडील जे गोरगरीब आहेत त्यांच्याही हाताला काम, त्यांच्या माध्यमातून त्या पालकांना सुद्धा व्यवसाय रोजगाराच्या संधी निर्माण करून देत असतात. आणि म्हणूनच मी आमच्या या वसंतराव आनंदराव टिंगरे, कैलासवासी वसंतराव आनंदराव टिंगरे प्राथमिक विद्यालय, मनपा शाळा क्रमांक 156 बी भैरवनगर या शाळेच्या वतीने, मुख्याध्यापकाच्या वतीने आणि सर्व विद्यार्थ्यांच्या वतीने आमच्या प्रभागातील नगरसेविका सौ रेखाताई टिंगरे आणि कमल फाउंडेशनचे अध्यक्ष माननीय चंद्रकांतदादा टिंगरे यांचं मी आमच्या शाळेच्या वतीने आज बाल दिनाच्या निमित्ताने आमच्या मुलांमध्ये नवचैतन्य निर्माण केलं, खाऊ वाटप केला, त्यांना लेखनासाठी पॅड दिलं, त्याबद्दल मी दादांचं आणि ताईंचं मनापासून आभार मानतो आणि त्यांचा बहुमूल्य वेळ आमच्या मुलांसाठी, शाळेसाठी दिला, त्याबद्दल त्यांना मनापासून मी पुन्हा एकदा त्यांचा आभार मानतो आणि धन्यवाद देतो.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.